आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
अहिल्यानगर जिल्ह्यातल्या शेवगाव तालुक्यात एका अल्पवयीन मुलीचं अपहरण होतं. तिला एका खासगी संस्थेमध्ये डांबून ठेवलं जातं. आधी लग्नासाठी दबाव टाकला जातो आणि त्यानंतर अत्याचार होतो. नंतर ती तिथून सुटते. पण या प्रकरणामध्ये प्रसिद्ध महिला kirtankar sunita andhale यांचं नाव समोर येतंय. बरं चला इथपर्यंत ठीक आहे, पण आता त्यातही एक ट्विस्ट आहे. नेमकं प्रकरण काय आहे आणि सुनीता आंधळेंची यामध्ये काय भूमिका होती अगदी सांगणार आहे पुढच्या काहीच मिनिटात. आता या सगळ्याबाबत मुलीच्या वडिलांनी काही यूट्यूब चॅनल्सना मुलाखती दिल्यात आणि त्यामध्ये त्यांनी काय म्हटलंय तर ही एकोणीस वर्षीय मुलगी होती, शेवगाव जिल्हा आहे अहिल्यानगरमधला, तर तिथे ती घरी एकटीच होती. तिच्या शेजारच्या गावामधल्या जनाबाई आंधळे यांनी तिला शेतामध्ये चल म्हणून सोबत घेतलं. जुनी ओळख असल्यामुळे मुलगी सुद्धा त्यांच्यासोबत जाण्यास तयार झाली आणि पुढे आल्यानंतर एक चारचाकी गाडी जी काळ्या रंगाची होती ती समोर उभी होती. त्यामध्ये बसवायला तिला सांगण्यात आलं, मात्र तिने नकार दिला. अखेर त्या गाडीमध्ये जनाबाईने तिला ढकललं. मुलीने आरडाओरड करण्याचा प्रयत्न केला, पण गाडीमध्ये बसलेल्या annasaheb andhale, जो आरोपी क्रमांक एक आहे, जनाबाईचा मुलगा आहे, त्याने ॲसिडची बाटली त्या मुलीला दाखवली आणि जीवे मारण्याची धमकी दिली. त्यानंतर मुलगी गप्प बसली. तिला आळंदीला नेण्यात आलं. तिथे अण्णासाहेबने तिला लग्नाची मागणी घातली, पण तिने नकार दिला आणि इथेच एंट्री होते सुनीता आंधळेची. तर लग्नाला नकार दिल्यामुळे संतापलेल्या अण्णासाहेबने तिला आळंदीमध्ये Sunita andhale हिच्या श्री bhagvanbaba warkari संस्थेमध्ये डांबलं. तिच्यावर अत्याचार केला, तिच्यासोबत फोटो काढला. नंतर तिने पोलिसांना फोन केला, पोलीस घटनास्थळी आले आणि तिची सुटका झाली. आता हे झालं या स्टोरीचं पहिलं व्हर्जन. आता दुसरं व्हर्जन सुद्धा समोर आले. आता त्यामध्ये Sunita andhale आणि annasaheb andhale हे एकाच गावचे असल्याचं समोर आले. अण्णासाहेब हा सुनीता यांचा पुतण्या असल्याची माहिती आहे. त्यांच्यात आणि पीडितेमध्ये प्रेमसंबंध होते. दोघं जण पळून आळंदीला आले, मात्र ऐनवेळी लग्न झालं नाही. त्या वादामध्ये मुलीने मुलाविरोधात तक्रार दिली, मात्र मुलगा आपल्या काकूच्या म्हणजे सुनीता आंधळेंच्या आश्रमात जेव्हा प्रेयसीला म्हणजे होणाऱ्या सुनेला घेऊन गेला तेव्हा त्यांनी कुठलाही आक्षेप न घेता तिथे ठेवून घेतलं असं सुद्धा सांगण्यात आलं. आता या सगळ्या मुद्द्यावरती आणि या दोन व्हर्जन्सवरती काही प्रश्न आहेत आणि त्याची उत्तर शोधण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. आता पहिला प्रश्न, जर अपहरण आणि अत्याचार जूनमध्ये झाले तर तक्रार जुलैला का देण्यात आली? आता याचं उत्तर मुलीच्या वडिलांनी देताना सांगितलं, या प्रकरणामध्ये तिच्या सगळ्या कुटुंबाला संपवण्याची धमकी annasaheb andhaleने दिली होती आणि म्हणून आम्ही घाबरून काही बोललो नाही असंही त्यांचं म्हणणं होतं. पण जेव्हा त्यांनी मुलीचं लग्न दुसऱ्या ठिकाणी ठरवायचा प्रयत्न केला तेव्हा अण्णासाहेबने होणाऱ्या सोयऱ्यांना त्याचे आणि तिचे फोटो दाखवून आणि धमकवून ते लग्न मोडलं. आता डोक्यावरून पाणी जातंय असं त्यांना वाटलं आणि त्यांनी पोलिसांमध्ये तक्रार दिली. आता दुसरा मुद्दा, गुन्हा दाखल होऊन सुद्धा Sunita Andhale फरार का? याबाबत त्यांनीच सोशल मीडियावर एक स्टेटमेंट दिले. त्यांचं म्हणणं असं आहे की मीच पोलिसांना फोन केला आणि त्या मुलीला पोलीस स्टेशनला घेऊन गेले. नंतर आम्ही सुद्धा तिथे होतो, सगळी स्टोरी सांगितली आणि पोलिसांनी तुमचा यात काही रोल नाही, तुम्ही जाऊ शकता असं सांगितलं आणि म्हणून आम्ही गेलो. आता मुद्दा असा आहे की जर त्या निर्दोष आहेत असं त्यांचं म्हणणं आहे, हे त्यांना माहिती आहे, तर त्या फरार का आहेत? हा सुद्धा प्रश्न अनुत्तरित आहे. तिसरा मुद्दा, पोलिसांवर होणारा आरोप. या प्रकरणामध्ये पोलिसांवरती दिरंगाईचा आरोप होतोय. म्हणजे या प्रकरणामध्ये पीडितेच्या वडिलांनी पोलीस मदत करत नसल्याचं म्हटलंय, उद्दामपणे वागतायत असंही सांगितलं. पोलिसांनी किती आरोपी अटक केले आणि आंधळे सराईत गुन्हेगार नसतील तर त्या अजून का सापडत नाही, हा सुद्धा सवाल आहे. त्यांना काही सामाजिक आणि राजकीय पाठबळ आहे का ज्यामुळे पोलिसांवरती दबाव आहे असंही बोललं जातंय. त्यामुळे भगवान बाबांसारख्या अत्यंत मोठ्या संतांच्या नावाने या संस्थेमध्ये जे काही घडतंय ते धक्कादायक आहे. पूर्वी सुद्धा आळंदीमध्ये काही वारकरी शिक्षण संस्थांमध्ये आक्षेपार्ह घटना घडल्याच्या समोर आल्या होत्या. मात्र या घटनांमुळे सगळेच बदनाम होत आहेत आणि म्हणूनच सत्य लवकरात लवकर समोर येण्याची गरज आहे. याबाबत तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि त्यासोबतच सकाळला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.